तर मी तुम्हाला आज आमच्या ग्रुपची ओळख करून देणार आहे. यो सर्वेश सोनग्याचा गोल्डी बॉय. नंतर इकडे स्वप्नील, या स्वप्नील, हे स्वप्नील, स्वप्नील चंदगडचा चॉकलेट बॉय. आणि अक्षय आजऱ्याचा रील स्टार. नंतर यो रायडर संकेत काय करायला बघा. रायडर संकेत इकडे बघ, ह्यो बघा ना, कारण समजून घ्या का बघा नाही, ती कुठे गेला. आणि नंतर यो रोशन हमीदवाड्याचा किंग. तर मी आता आमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला मुलींचं ओळख करून देणार आहे. चला, तर ही आहे आमच्या ग्रुपमधील सतत असणारी साक्षी. नंतर ही आहे साताऱ्याचा कंदीपेढा हर्षदा. नंतर हर्षी. आणि नंतर ही आहे इचलकरंजीचा बंडा स्नेहा. स्नेहा. नंतर ग्रुपमधील सिन्सिअर पोरगी शिवानी. इकडे या साईडला सारखा की जरा दिसत नाही ना, तिकडे सारखा. आणि या आहेत आमच्या ग्रुपमधील दोन कोकण हार्टेड गर्ल सोनी आणि राणी. तर असेच मजेदार व्हिडिओ बघायचे असले तर सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट करा, लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉग.